नमस्कार, मी सदरुद्दीन पटेल, मरा न्यूज मराठी डॉट लाईव्ह मुंबई. आता मी थेट भरणा नाका म्हणजे खेड तालुक्यामध्ये भरणा नाका आहे. हा भरणा नाका नॅशनल हायवे लगत आहे आणि इथे आमचे नेते म्हणजे सर्व समाजाचे नेते असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक आहे आणि ह्या स्मारकाच्या शेजारी आज जे आज जे परिस्थिती आहे हे आपण सर्व बघू शकता. तसंच इथे बोर्ड सुद्धा लागलेला आहे ते इथे वाहने किंवा काही उभी करू नको, परंतु इथे सुशोभीकरण मिळावं, ह्या एरियाला सुशोभीकरण मिळावं असं माझी इथल्या आम- अं, इथल्या स्थानिक आमदारांशी आग्रहाची विनंती आहे. तसंच हा भरणा नाक्याचा जो ब्रिज आहे, जो आमच्या शिवाजी महाराजांच्या अं, स्मारकाच्या शेजारातून गेलेला आहे, एकदम चिटकून गेलेला आहे, तरी हा ब्रिज ह्या ब्रिजला काहीतरी रिटर्निंग वॉल किंवा वरती कंपाऊंड वगैरे टाकावं, ज्या- जेणेकरून आमच्या अं, लाडक्या नेत्याचं, आमच्या शिवाजी महाराजांचं संरक्षण व्हावं, त्यांच्या स्मारकाला काही त्रास नाही झाला पाहिजे, काही बाधा नाही पोचली पाहिजे, म्हणून हे सर्व इथे व्यवस्थित करून मिळावं अशी माझी इथल्या स- सरकारशी आग्रहाची विनंती आहे. आणि येणारे गोरगरीब ह्या एरियामध्ये किंवा जे विजिटर येतात किंवा जे पर्यटक येतात त्यांना इथे ह्या भरणा नाक्यात कुठलीही सुविधा नाही आहे. इथे नेहमीच ऍक्सिडेंट होत असतात. तसंच इथे शौचालय सुद्धा नाही आहेत. तरी ह्या परिसरामध्ये अं, इथल्या असणाऱ्या स्थानिक ग्रामपंचायत किंवा इथल्या आमदारांनी इथे शौचालय वगैरे बनवून द्यावं, इथे छोटंसं गार्डन बनावं, जेणेकरून जे पर्यटक येतात त्यांना सुविधा भेटेल आणि आमच्या खेडचं म्हणजे भरणा नाक्याचं नाव होईल आणि भरणा नाका एक पर्यटक स्थळ होईल. आमचे शिवाजी महाराजांची जी आज अ, शेजार बाजारची जागा आहे ते चांगलं सुशोभीकरण करून मिळावं अशी माझी न्यूज मराठी मार्फत जनते अ, प्रतिनिधी जे आहेत त्यांच्याजवळ विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.